सहजीवन नगर येथे जुन्या वादातून झालेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू, पोलिसांनी तीन जणांना घेतले ताब्यात. धुळे शहरातील सहजीवन नगर येथील महादेव मंदिराजवळ रविवारी तीन मार्च रोजी रात्री साडे अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान काही अज्ञातांनी अमोल बुल दगडे या तरुणाला जबर मारहाण केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी व नातेवाईकांनी जखमी अमोलला शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. या संदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाशी निगडीत तीन जणांना एका वेपनसह ताब्यात घेतले असून त्याकडून यासंदर्भात पुढील तपास सुरू असून हा सर्व मारहाणीचा प्रकार हा जुन्या वादातून झाला असल्याचे या तपासादरम्यान उघडकीस आले आहे. धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी या घटनेसंदर्भात माहिती दिली असून लवकरच या प्रकरणाचा संपूर्ण उलगडा होऊन संबंधितांना गजाआड करण्यात येईल असा विश्वास देखील यावेळी पोलीस अधीक्षकांतर्फे व्यक्त करण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शहर पोलीस स्टेशन येथे एक तीनशे दोनचा आपण गुन्हा दाखल केलेला होता. त्याच्यामध्ये मयत अमोल छगन गुलदगडे हा सहजीवन नगर येथे राहणारा इसम आहे, याचा मर्डर झाला होता. त्या अनुषंगाने आपण एफ आय आरमध्ये पाच लोकांची आरोपींची नावं निष्पन्न करून आपण ती एफ आय आर घेतली होती. त्याच्यापैकी आदित्य राजू मेढे, हर्षल राजू मेढे आणि राजू मेढे, त्याचं पूर्ण नाव अजून हे नाही, या तिघांना आपण आता अटक केलेली आहे. त्यांच्याकडनं वेपनची पण रिकव्हरी केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.